नमस्कार, Kavy Ovi व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दीपकची हळद पार्ट 3. तर आजच्या हळदीमध्ये दीपकची उष्टी हळद घेऊन नवरीला आम्ही घेऊन जात आहोत. कशा पद्धतीने आमच्याकडे आगरी पद्धतीने केली जाते उष्टी हळद ते नक्की पहा. उष्टी हळदीमध्ये काय काय दिलं जातं आणि कशा पद्धतीने झाली ही उष्टी हळद, हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा.
चालत चालत या पुढे.
इथे आम्ही आत्ता नवरीच्या घरी पोचलेलो आहोत. हे माझ्या डोक्यावर जे आहे त्यात उष्टी हळद आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये ओटीचं सामान, गजरा, नंतर त्याच्यामध्ये तिला नवरीला जे घेतलेले कानातले आहेत लग्नाला ते सुद्धा घेतलेले आहेत आणि जे नवऱ्याचं जे सामान असतं ते सुद्धा त्यामध्ये होतं बरंचसं. अशा पद्धतीचं सामान डोक्यावरती घेऊन जायचं असतं. आता तिथे आम्ही नवरीच्या घरी पोचलेलो आहोत. आगरी पद्धतीमध्ये अशा पद्धतीचंच उष्टी हळद नेली जाते. आणि इथे आता नवरीच्या इथे आम्ही 5 सवाष्णी, म्हणजे घरातल्या 5 सवाष्णी किंवा जास्त सवाष्णीसुद्धा चालतात, पण सवाष्णी असतात. तर आम्ही जावा, नणंद अशा आम्ही बऱ्याच जणी गेलो होतो. सासूबाई, चुलत सासूबाई वगैरे असे गेलो होतो आम्ही तिकडे उष्टी हळद घेऊन.
ह्या इथे मी ओटी भरलेली आहे. या ओटीमध्ये एक जी साडी असते, म्हणजे लग्नामध्ये 3 साड्या घेतल्या जातात, मोठी साडी, शालू असते, छोटी साडी, त्यातली एक साडी तिची ओटी भरून घेतलेली आहे. जी हिरव्या रंगाची मधली साडी असते त्याची ओटी भरलेली आहे तिची, त्यावरती 5 फळं आणि कानातले आणि ओटी पूर्ण, अशी तिची पूर्ण ओटी मी भरलेली आहे. म्हणजेच नवरीची ओटी भरलेली आहे. नंतर जी दीपकला हळद लागली होती त्यातलीच उष्टी हळद, म्हणजे नवऱ्याला जी हळद लागली होती ती उष्टी हळद तिच्या अंगाला लावलेली आहे आमच्या आलेल्या सवाष्णींनी सगळे.
हळद नऊवारी आली नवरीची जाऊ, नवरीची जाऊ स्मिताबाई, जावला हळदी लावी ती, हातू भरल हळदीने, नेत्रा भरली काजलानी, एवढा तुमचा हेवतानू, जन्म सावित्री होसी.
पाठीमागे येऊ, पाठीमागे येऊ. इकडे बघा,
बाई नाव सांग बाई,
इकडे पाठीमागे, पाठीमागे या. इकडे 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 मागे जा, मागे जा, मागे जा, मागे जा.
बाई नाव सांग. हळदीची वाटी काय कुकवाची कडी, आम्हाला मनीषाबाई, ती करी नवरीची वौलाना, ओली ते ग मनीषाबाई, जन्म सावित्री होसी.
इथे इकडे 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 पाठीमागे जा, पाठीमागे जा, जा पाठीमागे. इकडे बघा, मागे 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 जा, मागे जा, मागे येते बघ त्या.
बाई नाव सांग. हळदीची वाटी काय कुकवाची कडी, आम्हा घरी आत्या नैनाबाई, ती करी नवरीची वौलाना, ओली ते ग नैनाबाई, जन्म सावित्री होसी.
इकडे बघा एक मिनिट.
बाई नाव सांग बाई. हळद नऊवारी आली नवरीची.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आमची उष्टी हळद नेण्याची पद्धत कशी वाटली, आगरी पद्धत आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चालू मग ते युट्यूबला मला खेडेगाव म्हणजे कुठे आलो ते समजेल ना.
धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत लवकरच, तर तेही पाहत राहा आणि माझे रुटीन ब्लॉग आहेत ते सुद्धा पहा.
आणि मग आता नवीन बघायला भेटलंय, मी कधीच असं बघायला नाही भेटत तुम्हाला. हो, द्या पाणी.